मटणातील भेसळ रोखण्यासाठी राज्यात आता हिंदूंची मटण दुकानं होणार आहेत. मल्हार सर्टिफिकेशन.कॉमने ही सुरुवात केली असून मल्हार सर्टिफिकेशन झटका मटण ही एक नवीन संकल्पना राबवण्यात येणार आहे. झटका मटण या माध्यमातून 100% हिंदू समाजाचं प्राबल्य असलेली मटण दुकानं असतील. मटणामध्ये होणारी भेसळ रोखण्यासाठी झटका मटण ही पद्धती राज्यात अंमलात आणली आहे. हिंदू खाटीक महामंडळाच्या शिष्टमंडळाने मंत्री नितेश राणे यांची भेट घेत सदर वेबसाईटचं अनावरण केलंय. ज्या मटणाला मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिकडे हिंदू समाजाने मटण खरेदी करू नये असे आवाहन मंत्री नितेश राणे यांनी केलंय. यावेळी खाटीक महासंघाचे सदस्य आकाश पलंगे, आदेश नकाते, प्रवीण साबळे आदी उपस्थित होते.
महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी एक अतिशय महत्त्वाचं पाऊल आज malharcertification.com या निमित्ताने सुरू झालेलं आहे. झटका मटनसाठी मल्हार सर्टिफिकेशन हा एक नवीन संकल्पना आज आम्ही हिंदू समाजासाठी आणतो आहे, ज्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं जिथे 100% हिंदू समाजाचं जिथे प्राबल्य असेल, विकणारा पण हिंदू असेल, कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेलं नसेल, थुकीचे जे काही उदाहरणं आपल्या नजरेसमोर येतात ते विरहित आपल्याला हे मटण उपलब्ध राहील आणि ह्या माध्यमातून हिंदू समाजाला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल हिंदुत्ववादी विचाराच्या सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांनी या निमित्ताने टाकलेलं आहे. ह्या झटका मटण सर्टिफाईड मल्हार सर्टिफिकेशनचा वापर आपण जास्तीत जास्त करावा, किंबहुना ज्या मटणाला मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथे हिंदू समाजाने पाहूही नये, खरेदी करू नये असं आवाहन या निमित्ताने मी करेन आणि ह्या पूर्ण प्रयत्नाला आमचा 100% पाठिंबा आहे हे या निमित्ताने आवर्जून सांगेन. जय श्रीराम.